Audio Jungle. Audio Jungle.
सांगली तुरुंगातील कैदी कोल्हापूरच्या कळंबा जेलला हलवले. ऐंशी कैदी पाठवले असून उर्वरित कैदी पाठवण्याची प्रक्रिया सुरू. कारागृह अधीक्षक महादेव होरे यांची माहिती. सांगलीतील पूरपरिस्थिती गंभीर बनली आहे. वारणा आणि कोयना नदीतून सततच्या वाढत्या विसर्गामुळे सांगलीतील कृष्णा नदीची पाणी पातळी एकोणचाळीस फुटावर जाऊन पोहोचली आहे. अशीच परिस्थिती राहिली तर दोन हजार अठराच्या महापुरामध्ये जसे पुराचे पाणी जेलमध्ये शिरले होते त्याप्रमाणे परिस्थिती उद्भवू शकते. या पार्श्वभूमीवर यावर्षी सांगली कारागृह प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून कैद्यांना कोल्हापूरच्या कळंबा जेलमध्ये पाठवले आहे. आज या पहिल्या फेरीत ऐंशी कैद्यांना पाठवण्यात आले आहे. यामध्ये वीस स्त्रिया असून साठ पुरुष कैद्यांचा समावेश आहे. उर्वरित कैद्यांना पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. कारागृहातील सर्व रेकॉर्ड, लॅपटॉप, कॉम्प्युटर, धान्य, भाज्या, औषधे, कपडे इत्यादी सामुग्री सुरक्षित स्थळी ठेवण्यात आली असून कारागृह प्रशासन कृष्णा नदीच्या महापुरामुळे उद्भवणाऱ्या कोणत्याही परिस्थितीस तोंड देण्यास सज्ज आहे, अशी माहिती कारागृह अधीक्षक महादेव होरे यांनी दिली आहे.
सांगली कारागृह अधीक्षक महादेव होरे. सांगली जिल्ह्यामध्ये पावसामुळे जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचा मुकाबला करण्यासाठी सांगली कारागृह प्रशासन हे पूर्णपणे सज्ज आहे. सुरक्षिततेचा उपाय म्हणून काही कैद्यांना kolhapur मध्यवर्ती कारागृह येथे हलवण्यात आलेलं आहे. यामध्ये वीस महिला कैदी, साठ पुरुष कैद्यांचा समावेश आहे. अन्नधान्य, भाजीपाला, कॉम्प्युटर संच, इतर आवश्यक साहित्य जे आहे ते पूर्णपणे सुरक्षित स्थळी पोहोचवण्यात आलेलं आहे. या आस्थापनेवर एक आपत्कालीन कक्ष स्थापन करण्यात आले आहे. त्यामध्ये जे कर्मचारी अधिकारी आहेत ते पूर्णपणे सतर्क आहेत. भविष्यात कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी सांगली जिल्हा कारागृह प्रशासन हे पूर्णपणे सज्ज आहे.
किती महिलांना आणि पुरुषांना आपण पाठवलं कळंबा जेलला?
आपण वीस महिला कैद्यांना व साठ पुरुष कैद्यांना पाठवलेलं आहे.
अच्छा, अजून पाठवायचे आहे.
आणखी पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे.
हं.